केलेलं आहे.
हो हो.
हे दह्या दुधाचे माठ डोक्यावरती दिसतात.
हो हो.
आलात कुठून आणि चाललात कुठं ग?
आलो गोकुळावरून, चाललो मथुरीच्या बाजारला.
म्हणजे दही दूध विकण्यासाठी मथुरेच्या बाजारासाठी निघाला आहात. जाऊ देत नाही.
का?
ए, का जाऊ देत नाही तुम्हाला?
तुझा काय दांडगाव आहे, जाऊ देत नाही म्हणजे रे?
जाऊ देत नाही.
जरा जाऊ दे की.
अगं थोडं सुद्धा जाऊ देत नाही.
ए बाबा, जाऊ देत नाही म्हणतीस, जाऊ देत नाही. आता तू कोण आहे जाऊ देत नाही म्हणतोय ती?
म्हणजे तुम्ही मला ओळखलेलं दिसत नाही.
हे नाही नाही.
हे
नाही नाही.
अगं ज्याला का भगवंत श्रीकृष्ण परमात्मा म्हणलं जातं, ती मूर्ती साक्षात तुमच्या समोर उभे, दर्शन घ्या म्हणजे झालं.
कृष्ण?
हो.
तू कृष्ण?
मग
मग मला ओळखलं नाही का?
तू कोण आहेस ग?
अरे कृष्ण मी.
तू कोण?
मी तुझी मम्मी देवकी.
हे हे देवकीचं तोंड आहे का?
आणि कृष्णा इकडे इकडे इकडे.
काय झालं?
हो, तू कृष्ण आहे.
हो.
पण तुझ्याकडे बघून मला आज वाईट वाटलं.
काय झालं ग?
तुला बाळा चष्मा करावा लागला.
ए?
ए बाबा, माझ्याकडे काय नाही बोलू बसू नको. ही माझी सवय आहे.
नवा यानं जे पोरी पोरी बघून जे न्याट केलंय, ह्यो कोण नाही, मला जरा ही जी चौकशी करू दे.
हा. केलंय. चौकशी करा, लई न्यात केलं तर मला बोलू.
वय वय.
काय म्हणते असं?
नवा, आम्हाला असं म्हणायचं आहे.
हा. काय म्हणायचंय?
तू काय म्हणतोय, मी श्रीकृष्ण?
हो.
अरे कोणी बी उठायचं आणि मी श्रीकृष्ण आहे म्हणायचं.
बर.
त्याचं काय तर पाहिजे ना.
म्हणजे त्याची काहीतरी माहिती पाहिजे.
माहिती पाहिजे. तुला कृष्ण आम्ही कसं म्हणू? आम्हाला एक सांग.
काय?
तू कुठल्या कुठल्या अवतारी काय केलंस ही सांगितलंस तर आम्ही तुला म्हणू कृष्ण.
म्हणजे माझ्या पहिल्या अवतारापासून 10व्या अवतारापासून तुला माहिती पाहिजे.
हो. अरे बाबा, कुणी बी उठायचं, आज पोरी पोरीचा मेळा बघायचा, कुठल्या बी लवणात अडवायचं.
ठीक आहे, मग तुला माझ्या अवताराची माहिती पाहिजे का?
सांग.
कोणत्या अवतारामध्ये मी काय कार्य केलं हे तुला सांगतो, ऐक म्हणजे झालं. पहिल्या मत्स्य अवतारी शंकासुरास मारला. ब्रह्मदेवाचं वेध करून शंकासूर दैत्य पळून निघाला होता, म्हणून मत्स्य अवतार धरला आणि त्या शंकासूर दैत्याचा मी वध केला.
हा.
पहिल्या मत्स्य अवतारी शंकासुरास मारला आणि दुसऱ्या कूर्म अवतारी साऱ्या सृष्टीचा भार पाठीवर तारला.
ए, पोरीनो, आज बघितलंच काय, यानं चांगलं मोठे काम केलंय बरं का.
काय ग? काय म्हणला?
सगळा बोजा पाठी उतारलाय म्हणजे यानं मला वाटते गाढवाच काम केलं.
हे मी गाढव आहे का?
बोजा
अगं सृष्टीवरती पालन केलं मी.
केलंय.
पुढं काय केलं सांगतोय.
काय केलं?
तिसऱ्या वर अवतारी नरकासुरास ताणून ताणून धरिला आणि चौथ्या नरसिंह अवतारी हिरण्यकश्यप धरून मांडीवर चिरला.
आणि
पाचव्या वामन अवतारी बळी पाताळी घालून उतारिला.
हा.
आणि सहाव्या परशुराम अवतारी सृष्टीवरच्या क्षत्रियाचा 21 वेळा गर्व हरवला.
बर.
सातव्या श्रीराम अवतारी दशकंठी रावणास लंकेत मारला. आणि आठवा श्रीकृष्ण अवतार राधिकेसाठी मी गोकुळात धरला.
कसा?
काय झालं? मी गोकुळात अवतार तुमच्यासाठी का धरला?
का धरला?
का धरला माहिती आहे?
सांगायला पाहिजे.
अगं त्या मथुरेचा कंस मामा हा माझा हाडवैरी होता.
हा. बर.
म्हणून त्या युगामध्ये काय झालं माहितीये का?
काय झालं?
तुम्ही 16 सहस्त्र 108 गवळणी कशा झाला?
कशा?
16,100 स्त्रिया हा नरकासूर दैत्याच्या बंदीखान्यामध्ये कैद होत्या.
बर.
कारण तो दैत्याचा एक संकल्प होता की एखादी मुलगी उपवर झाली की तिच्यावरती जबरदस्ती करायची आणि आपल्या बंदीखान्यामध्ये ठेवून बंदिस्त करून ठेवायची. मग त्यावेळेस अशा 16,100 स्त्रिया बंदीखान्यामध्ये ठेवल्या बंदिस्त करून.
बर.
त्यावेळेस त्यांचं संरक्षण मी केलं आणि त्या बंदीखान्यातून मी त्यांची सुटका केली.
कशी?
कशी सुटका केली माहितीये का?
कशी केली?
त्या गवळणीसनी सगळ्या मी बंदीखान्यातून आणून सुटका केली आणि ज्या राहिलेल्या 8 होत्या ह्या माझ्या लग्नाच्या होत्या.
हा. बर.
मग मी कशासाठी आलो माहितीये?
कशासाठी?
आलो कंसासुर माराया, आलो कंसासुर माराया, पांडवाचे रक्षण कराया, भीम अर्जुनाची घोडी मी गरणामध्ये हाकली. मन पट्टे बापुराव कवी, माझा मी गोकुळात आहे राणा. म्हातारी, मी हे अवतारामध्ये केलं, तसं तुम्ही गवळणीने मिळून माझ्यासाठी काय केलं?
अरे आम्हाला असं म्हणायचं आहे.
काय म्हणायचंय?
तू कृष्ण आहेस.
हा.
अरे पण तू किती वळख खांदे आहेस.
काय झालं?
अरे ज्यावेळी तू जन्मलास त्यावेळी आमच्या ह्या गवळणीने तुझ्यासाठी काय काय केलं?
माझ्यासाठी काय केलं?
तुझ्या जन्माची तुला काय कहाणी माहिती आहे का?
म्हणजे माझ्या जन्माची कहाणी तुला माहित आहे?
अरे तू जन्मलास कुठं, तुझा सांभाळ झाला कुठं, तुला वाढवला कुणी, ही तुला काय माहिती आहे का?
तुला माहिती काय आहे सांग म्हणजे झालं.
तुझ्या जन्माची कहाणी सगळी मला माहिती आहे.
काय माहिती आहे?
पण मी सांगते, ऐकून घे.
सांग.
उग्रसेन राजाचा पुत्र कंस मुनी, त्या मथुरेच्या नगरीचा धनी, वसुदेव देवकी दोघं होते बंद खानी, सात बालकाचा वध केला त्याने, आठव्या मध्यरात्री जन्म झाला तुझा सारंग पाणी, आणि गोकुळात आणून सोडला तुला वसुदेवाने.
बर.
दारुणी या दुर्गुणी तुझा सांभाळ केला गेल्या आमच्या गवळणी. आणि आता उरफाटा बोलतोस म्हणून गवळण कृष्णाचा हात धरती दोन्ही,
बर. हा.
शस्त्रभुजे
हरी. म्हातारी, तुम्ही माझ्यासाठी केलं हे तुम्हाला माहित आहे, परंतु मी देखील तुमच्यासाठी फार मोठं कष्ट घेतलेलं आहे.
हा. आमच्यासाठी तू काय केलं?
काय केलं सांगतोय. गवळणीशी बोलता झाला तो श्रीहरी, गवळणीशी बोलता झाला तो श्रीहरी, आणि विष्णू रूप धारण करीत त्या दहाव्या अवतारी, सातव्या अवतारी मी रामचंद्र बाळ ब्रह्मचारी, माही रावणाची स्त्री तिच्या ठेवीला हात शिरी, तुला भोग देईन आठव्या अवतारी, म्हणून द्वापार युगी जन्म झाला माझा त्या तोच मामाच्या घरी. रात्री जो करायचो दह्या दुधाची चोरी.
गवळ्याच्या घरी आणि सकाळच्या प्रहरी उठून सासू सुनाची लागायची हाणामारी, एकमेकीच्या धरायच्या झिपरी आणि मी हसत उभा राहायचो रस्त्यावरी.
असा जायच बाबा खुडकी राहायचं आम्हाला चांगलं माहिती.
पुढे काय केलं माहिती?
काय केलं?
राई रुक्मिणी सत्यभामा इत्यादीच्या मंदिरी, पण माझ्या समोर नाही चालायची कुणाची हकदारी. पण हे कशासाठी?
कशासाठी?
माझ्या हुकमात तुम्ही जाऊ देणार वृंदावना. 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 काय ग थेरडे, काय म्हणते?
काय झालं?
माझ्या हुकमाशिवाय तुम्हाला पाऊल देखील टाकता येणार नाही.
मग आता काय करू?
ए! उठून उभी राहा.
आता बसवलंय, उठवतोय का?
उठून उभी राहा.
लय आता झट केली बाबा.
त्या मुलीला उठव.
ही ए तू उठ ग.
तिला उठव, ती सकाळच्या हसत्या, तिला उठव.
कोणती ही? ए उठतेस का? आता उन्हानं कटाळले की उठत नाही तुझं.
ए! उन्हाचा आणि तिचा काय संबंध आहे का? तिला उठव.
तू उठ.
मी 9 महिने 9 दिवस घामले, त्याच्यामुळे मी उठणार नाही.
काय झालं?
आता तिचं काम झालंय बाबा, थोडं राहिले.
काय झालंय?
सगळे संपलंय. थोडक्यात थोडक्यात जरा कर काढ.
आमचं उठत नाही.
हा.
म्हणजे आम्ही उठत नाही.
तिथं अजिबात नाही.
म्हातारी, मला असं म्हणायचं आहे, ह्या मुली ज्या उठत नाहीत, का उठत नाहीत ग?
ही उठत नाही ते ह्याचं कारण आहे.
काय कारण आहे?
ते आता अंड्यावर बसलेले आहे. उठा की घे बाहेर उठा. आणि तुम्हाला माहित आहे का तो कसा आहे तो?
कसा आहे?
आता हा यशवतीचा कार्टा.
ए! कार्टा म्हणू नकोस.
लय खट्याळ आहे गं ह्यो.
कार्टा म्हणू नकोस.
कार्टा म्हणून नकोस काय, त्या अवलादीचाच आहे तू.
मी सरळ सांगतोय, कार्टा म्हणू नकोस.
काटा आहेस का तुझा बाप काटा तुझ्या आई.
मग आज तू खुडकीर खुडकीर सरळ आहेस का तू? आग हा यशवतीचा कार्टा, सदुदी चोरटा खराब कार्टा, रानासारखा सर्व आमच्या चेष्टा आणि रोखीला यांनी चारी वाटा.
बर. बर. बर बर.
दया दुधाची माठ फोडील ते दृष्टा आणि मुदलास 10 रुपयाच बशिवलास तोटा.
म्हणजे तोटा तुमचा झालेला आहे.
पण काय होईल माहितीये का?
काय होईल?
ही जर गोष्ट आमच्या घरी कळल्यानंतर,
म्हणजे त्या गवळ्यांना हा
मग ही जर गोष्ट आमच्या घरी कळल्यानंतर खटला होईल मोठा. मग काय होईल तुझं?
काय होईल?
मग आमची गवळी मारून टाकतील तुला यमुनीच्या काटा.
बर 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 बर. त्या गवळ्यांच्या, गरीब गवळ्यांची भीती मला?
तुला.
ए, कसं होईल?
मग कसं होईल? तुझं काय होईल?
काय होईल?
तुझी मातोश्री करील बोलला, कुणीकडे गेला माझा बेटा.
बर.
आणि अशा अन्यायाच्या गोष्टी करू नको माझ्या
थेरडे काय म्हणतात?
तुझा गुरु
तुझा गुरु
अरे बाबा, त्याची म्हण आहे.
काय झालं? काय म्हणाय?
ज्याचा धनी शाना त्याचा बैल शाना.
बर.
ज्याचा गुरु घट्ट त्याचा शिष्य बळकट.
बरोबर आहे.
तू 60 आणाने आणि तुझा गुरु 50 आणाने.
हा. ए, माझ्या गुरुला तुम्ही नाव ठेवताय? अगं माझ्या गुरुनं सुद्धा थोडा पराक्रम केलेला नाही.
काय केलं सांग?
काय केलं?
हा.
माझ्या गुरुनं काय केलं?
काय केलं?
अगं गुरु आणि सद्गुरू यामध्ये फरक आहे. सद म्हणजे सत्य, गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे प्रकाश. सत्याचा बोध करून अंधारातून प्रकाशाकडे जो नेतो त्याला केवळ सद्गुरू म्हणलं जातं.
बर.
अशा ह्या सद्गुरूनं माझ्या संदीपान ऋषीनं आत्मा आणि परमात्म्याचं मिलन करून दिलं.
हा.
आणि माझ्या गुरुला अडाणी म्हणतेस, पुढं मी काय केलं सांगतोय.
काय केलं?
गवळणी तुम्हाला सांगू काही,
तुला याच्या पुढचं काही येत नाही.
येत नाही म्हणून सांगायला लागलोय. काय केलं सांगतोय. गवळणी तुम्हाला सांगू काही, अरे पद्माचे पाय कुणाच्या दृष्टी पडायचं नाही. श्री मुकुटाचा ढाल नाही, ही गोष्ट कोणाच्या माहीत आहे?
कोणाच्या नाही. चंद्रावळीसाठी झालो राई राई, 6 महिन्याची रात्र करमली त्या ठाई. मन भरून इच्छा झाली नाही म्हणून गवळणी तुम्ही रडता धाई धाई. आणि कृष्णा तुझ्याच गोविंद नामाची होती आम्हा सई, म्हणून आम्ही एकीनं काम करीत आहे.
हा,
तर ही कशामुळे आहे?
कशामुळं?
कारण चार वेद आणि शास्त्र 18 पुराण याचं वर्णन करून थकले, परंतु याचा अंत कुणाला लागला नाही सद्गुरू शिवाय.
खरं काय सांगितलं?
म्हणून पुढे काय सांगितलंय? पूर्वी वेदांचा देवा आम्ही अवतार गुंतलो या वचना. पूर्वी वेदांचा देवा आम्ही अवतार गुंतलो या वचना. पूर्वी वेदांचा देवा आम्ही अवतार गुंतलो या वचना. पूर्वी वेदांचा देवा आम्ही अवतार गुंतलो या वचना.
खरं देवा, आम्ही तुम्हाला ओळखलं नाही, आम्हाला माफ करा.
काय झालं? माणसाची दृष्टी ही दोन प्रकारे असते.
खरं आहे, म्हणूनच आम्हाला या गवळणीस काय म्हणायचं आहे?
काय म्हणायचंय?
कृष्णाचे बोल ऐकता गवळणीचे हृदय झाले भुभंग, आणि माझा साजन की बाई माझा श्रीरंग, याच्या मुरलीच्या नादाने सावध झाले भुजंग, आणि पाताळात लढाई केली शेषसंग.
बर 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 बर
चला देवा आता वरच्या मजल्यावरी खेळू पतंग, तुम्ही चला मी वावडी गुगुली चंग.
हा बर बर
कमी करणारे असा त्रास पटवावा न अक्षरात लागावा भंग, आणि लोणक्याची पाठी विकेल केळा संग.
हा बर. बाबाजी चतुर बाळपणा. बाबाजी चतुर बाळपणा.
म्हातारी, देवाला काय प्रिय असते?
देवा, आम्ही तुम्हाला ओळखलं नाही.
हा.
आम्ही काय वेडवाकडं जर तुम्हाला बोललो असेल तर आम्हाला तुम्ही माफ करा.
म्हातारी, देव हा भक्तीचा भुकेलेला असतो.
आपण साक्षात देव आहे, तुम्हाला काय पाहिजे मागून घ्या.
तू शरण आलीस, ही मुलगी शरण आली.
तू शरण आली का नाही?
बघ, मुलगी शरण आली बऱ्याच दिवसातून. कशाप्रमाणे शरण आली?
देवा, एकदम गरीब मुंगी.
गरीब प्राणी, मुंगी, अगदी लहान.
अगदी लहान मुंगी.
लहान मुंगी.
लहान मुंगी असते बाबा.
हा.
देवा, लहान मुंगी आहे पण लय अवघड जागेला चावते. त्याचं काय तर झालेलं आहे.
भक्ती करा, तुमचा मार्ग मोकळा आहे. चला, कोण भक्ती करताय?
आता सत्यभामा भक्ती करा.
सत्यभामा भक्ती करते ना? हा, चला.
सत्यभामा.
<laughs>